असेल तर अगोदर दोन दिवस रोहित दादा पुढे असतात किंवा त्यांची टीम असती, सगळी यंत्रणा लावली जाते आणि त्या दृष्टिकोनातून चाललेलं आहे. आणि आंदोलन करायला काय, आता कशावर आंदोलन होत नाहीत सांगा की, जी महाविकास आघाडीचे आंदोलन कशावर झाले नाहीत? कुठल्याही गोष्टीला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मागणी करा. मग असं करा ना तुम्ही सगळ्याच जे पक्ष आहेत ना, सगळ्या पक्षाच्या दारात आता सगळ्याच मराठ्यांनी आंदोलन करायला पाहिजे की तुम्ही विशेष अधिवेशन या ठिकाणी बोलवा. आणि या ठिकाणी माझ्या सगळ्या गरजवंत मराठ्यांना, माझ्या तमाम मराठा समाज बांधवाला नम्रतेची विनंती आहे, जो विषय काढला होता की कुठल्या लेकराच्या काही आईच्या डोळ्यात पाणी आलं कुणाचं, तो वाद कुठले आहेत मला माहित नाही, त्याची मी आता सगळीच माहिती घ्यायला लागलोय त्याची. परंतु काय नौटंकी, काय एवढं, काय मला आश्चर्य वाटायला लागलं किती हल्ला माया येते. अहो पण ज्या आंदोलनामध्ये मराठा समाज बांधवांनी आंदोलन केली त्या ठिकाणी काही आपले तरुण त्या ह्याच्यामध्ये दगावले, त्यावेळेस सुद्धा तुम्ही जेसीबीतनं फुलं टाकून घेण्याचा आनंद मनसोक्त घेताय. हे कसं?